नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
दहिसरमध्ये कवितेचा साक्षात्कार समूहाच्या वतीनं कवी संमेलन मोठ्या जल्लोषात संपन्न. मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके. दहिसर पश्चिम येथील पंडित दीनदयाळ उपाध्याय गार्डन, आर नॉर्थ मनपा वॉर्ड कार्यालय जवळ येथे कवितेचा साक्षात्कार समूहाच्या वतीनं शनिवार दिनांक 15 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता मोठ्या उत्साहात जल्लोषात संपन्न झाले. सुरुवातीला लेखक अशोक महाजन यांनी आपल्या साहित्यिक प्रवासातील अनुभव कथन केले. यावेळी त्यांनी पुस्तक प्रकाशित कसे करावे याबाबत माहिती दिली. कवितेचा साक्षात्कार समूहाचे प्रमुख चंद्रशेखर परांजपे यांची तब्येत ठीक नसतानाही त्यांनी कवी संमेलनाचे आयोजन करून उपस्थित कवी कवयित्री यांच्यामध्ये जोश चैतन्य निर्माण केलं. तर लेखक अशोक महाजन यांनी सुद्धा आजारी असूनही मोठ्या उत्साहात कवी संमेलनात भाग घेतला. या कवी संमेलनात कवी कवयित्रींनी आपल्या विविध आशयांच्या विषयांच्या कविता सादर केल्या. रंगपंचमी, घटस्फोट, पंढरीची वारी, भावा बहिणींचे नाते, प्रेमाच्या नात्यांच्या निसर्ग भावभावनांच्या कवितांचा अक्षरशः पाऊस पडत असल्याचे जाणवत होते. एकंदरीत कवी संमेलन मोठ्या जल्लोषात उत्साहात पार पडले. या संमेलनात चंद्रशेखर परांजपे, अशोक महाजन, पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ता भारत कवितके, श्याम यादव, आशा गोसावी, सरोज गाजरे, सुजाता चिटणीस, निवेदिता थत्ते, कल्पना म्हापुसकर, रवींद्र पाटील, राजेंद्र वाणी, सुनीता परब, संजना वेतुरकर, सुजाता साळवी, रश्मी निर्मलकुमार, सुरेश चौबे, शांतीलाल ननावरे, गणपत चव्हाण, कुणाल राऊत, शुभांगी गादेगावकर, प्रवीण जाधव आणि इतर कवी कवयित्रींनी आपल्या कविता सादर केल्या. एकंदरीत काव्य संमेलन मोठ्या उत्साहात जल्लोषात संपन्न झाले.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.